सुरुवातीपासूनच तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी आमची ती मागणीच आहे की भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करावेत म्हणून. पंधरा ऑगस्टला भरतशेठ यांना रायगडला त्या ठिकाणी झेंडावंदनासाठी त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. रायगडचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावले यांच्या रूपाने शिवसेनेला मिळेल असा आत्मविश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे. संपूर्ण राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर ठामपणे उभी तटकरेंनी त्या ठिकाणी केली गेली. त्यामुळे एबी फॉर्म दिला काय आणि अपक्ष उभा केला आहे काय ते एकच आहे. एबी फॉर्म दिला असता तरी तेवढीच मतं पडली असती, का त्यापेक्षा कमीसुद्धा पडली असती, कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे बाकी पक्षांनी पाठिंबा त्या ठिकाणी दिला गेला.
भूमिका आहे. शिवसेनेची आग्रही भूमिका आहे की पंधरा ऑगस्ट पूर्वीच भरत गोगावले रायगडचे पालकमंत्री हवेत, मात्र राष्ट्रवादी विरोधात.
तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे की आम्ही सुरुवातीपासूनच तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी आमची ती मागणीच आहे की भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करावेत म्हणून. परंतु राज्यामध्ये आता तीन पक्षांचं सरकार त्या ठिकाणी आहे, त्यामुळे जे काही आता राजकारण सध्या सुरू आहे त्याच्यामध्ये आता आमची भूमिका आहे की पंधरा ऑगस्टला भरतशेठ यांना रायगडला त्या ठिकाणी झेंडावंदनासाठी त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. फक्त संधी देण्यात फक्त झेंडावंदनासाठीच नव्हे तर रायगडचं पालकमंत्रीपदसुद्धा भरतशेठ गोगावले यांनाच मिळावं अशी आग्रही मागणी आमची त्या ठिकाणी प फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांकडे आम्ही सातत्याने करत आहोत. आणि आम्हाला पूर्णपणे कल्पना आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये तिन्ही नेत्यांना जरी वरती त्या ठिकाणी राजकीय अडचण असतील तर त्यातनं मार्ग काढून रायगडचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावले यांच्या रूपाने शिवसेनेला मिळेल असा आत्मविश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे.
राष्ट्रवादीचा एक मेळावा झाला होता. या मेळाव्यावर पक्षांनी जो एबी फॉर्म दिलेचा फॉर्मॅट मला जर एक रात्र अगोदर कळला असता तर आज कर्जतचा आमदार हा राष्ट्रवादीचा असताना माझ्यासोबत बसला असता. म्हणजे याचाच अर्थ तुमच्या निवडणुकीला हा सगळा खेळ पूर्वनियोजित होता का?
होय, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्वनियोजित प्लान हा त्यांचा त्या ठिकाणी होता आणि त्या पद्धतीने त्यांनी केले. फक्त आता एवढंच होतं की त्यांनी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म न देता अपक्ष उमेदवार म्हणून समोर आणला, परंतु संपूर्ण राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर ठामपणे उभी तटकरेंनी त्या ठिकाणी केली गेली. त्यामुळे एबी फॉर्म दिला काय आणि अपक्ष उभा केला आहे काय ते एकच आहे. एबी फॉर्म दिला असता तरी तेवढीच मतं पडली असती, का त्यापेक्षा कमीसुद्धा पडली असती, कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे बाकी पक्षांनी पाठिंबा त्या ठिकाणी दिला गेला. कदाचित राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी उभा असता तर बाकी पक्षांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळाला नसता. त्यामुळे हे सगळं तटकरेंनीच त्या ठिकाणी घडून आणलेलं षडयंत्र होतं. ठिकाणी आमचं नेतृत्व शिंदेसाहेब त्या ठिकाणी होते, त्यांच्याशी चर्चा झाली असेल, परंतु आम्हाला आमच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे. ते काय मातोश्रीचं नेतृत्व नाही आहे, ते शिंदेसाहेब हे नेतृत्व आहे, हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्यामुळे शिंदेसाहेब असं कधीही गनिमी कावा त्या ठिकाणी करणार नाही. शिंदेसाहेब ठोकून तोंडावर सुद्धा तेच सांगतील की भरत शेठ हेच रायगडचे पालकमंत्री झाले पाहिजेत.